नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, आज आपण क्रोध हा माणसाचा कसा शत्रू आहे ही सुंदर अशी बुद्धकथा आपणाला ऐकणार आहोत. आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपले विचार कॉमेंट करून प्रतिक्रिया कळवा. चला तर मित्रांनो, एकदा तथागत भगवान बुद्ध राजगृह येथील वेळुवनात उपदेशासाठी गेले असतात. तेथील लोकांना सदाचाराचा उपदेश करण्यासाठी ते काही दिवस तेथेच थांबले. त्यांना उपदेश त्यांनी सांगितलेल्या गोष्टी ऐकून अनेक लोक प्रेरित व्हायचे. रोज अनेक लोक बुद्धांना भेटण्यासाठी तेथे यायचे आणि आपल्या मनातील शंका बुद्धांना विचारायचे, आपले दुःख त्यांना सांगायचे. बुद्ध अतिशय सोप्या शब्दात त्यांना त्यांच्या प्रश्नाचे उत्तर द्यायचे. यामुळे लोकांना त्यांच्याविषयी आदर वाटायचा. त्याच नगरात भरद्वाज गोत्रातील एक ब्राह्मण आपल्या धनंजनी नावाच्या पत्नीसोबत राहायचा. रागाने लालबुंद झाला. एका ब्राह्मणाने बुद्धाला शरण जाणे त्याला मुळीच रुचले नाही. तो लगेच तथागताकडे गेला. क्रोधाने आंधळा झालेला तो ब्राह्मण असभ्य भाषेत कठोर शब्दात बुद्धांना शिवीगाळ करू लागला. तो इतका चिडूनही बुद्ध मात्र शांत राहिले. बुद्धांना शांत बघून तो अधिक चिडला आणि त्यांना तुला अपशब्द बोललो, दोष दिलो, तरी तू शांत कसा? बुद्धांनी शांतपणे त्यांना विचारले, तुझ्याकडे कुणी मित्र, नातेवाईक, पाहुणे म्हणून येतात का? यावर तो ब्राह्मण म्हणाला, होय, कधी कधी असे पाहुणे येतात. बुद्ध त्याला म्हणाले, मग तू त्यांच्यासाठी खाण्यापिण्याचे काही पदार्थ घरी तयार आणतोस का?
Thanks for watching. Please like and comment.
यावर तो होय असे उत्तरला. त्यावर बुद्ध त्याला म्हणाले, तुझ्या घरी आलेल्या पाहुण्यांनी जर ते पदार्थ स्वीकारले नाही तर ते कुणाचे होतात? तो ब्राह्मण म्हणाला, असे झाले तर ते पदार्थ माझेच होतात. बुद्ध म्हणाले, अगदी बरोबर. तू मला उद्देशून शिवीगाळ केलीस, अपशब्द बोललास, रागावलास. मी मात्र यापैकी काही स्वीकारले नाही. त्यामुळे जे तुझे होते ते तुझ्याकडेच राहिले. मी जर प्रत्युत्तर म्हणून तुझ्यावर चिडलो असतो, रागावून शिवीगाळ केली असती तर तुझे अपशब्द मी स्वीकारल्यासारखे झाले असते. मात्र मी तसे न करता शांत राहून तुझे काहीच स्वीकारले नाही. याचा अर्थ तुझा राग, तुझे अपशब्द, तुझी शिवीगाळ तुझी होती, ते सर्व तुझ्याकडेच राहिले. म्हणून हे ब्राह्मणा, मी शांत राहिलो. हे ऐकून त्या ब्राह्मणाला आपली चूक लक्षात आली. त्याला समजावत बुद्ध शांतपणाने म्हणाले, क्रोधामुळे माणूस आंधळा होतो.
आपली विचार करण्याची शक्ती हरवून बसतो. त्यामुळे तो इतरावर चिडून अपशब्द बोलतो, रागारागात त्यांच्याशी भांडतो, शत्रुत्व ओढवून घेतो. या सर्वामुळे तो दुःखी होतो. ज्ञानी माणूस मात्र हे सर्व जाणतो. त्यामुळे तो क्रोध करणाऱ्यावर चिडत नाही, अपशब्द बोलण्याचे दुःख होत नाही. क्रोध करणाऱ्यावर तो प्रेमाने मात करतो. ज्ञानी माणसाची सहनशीलता हाच त्याचा विजय असतो. त्यामुळे तो अपशब्द, शिवीगाळ सहन करून शांत राहतो. म्हणून हे ब्राह्मणा, कोणतेही कारण असो, माणसाने चिडू नये, दुसऱ्याबद्दल अपशब्द बोलू नये आणि संयम गमवू नये. तुझे कल्याण हो ब्राह्मणा, कल्याण हो, असे तथागत भगवान बुद्ध म्हणतात. हे सर्व ऐकल्यावर त्या ब्राह्मणाने बुद्धांना वंदन केले आणि त्यांना शरण गेले. अशा प्रकारे प्रत्येक वेळी बुद्धांनी शांतपणे अज्ञानाला ज्ञानाच्या आधारे, द्वेषाला प्रेमाच्या आधारे आणि उतावळीपणाला संयमाने आधार जिंकले. हे बुद्धाचे तत्त्वज्ञान आहेत. मित्रांनो, या कथेचं तात्पर्य आहे, क्रोध हा माणसाचा शत्रू आहे. क्रोधामुळे माणूस आंधळा होऊन इतरावर चिडतो, वाईट बोलतो, इतरांना शत्रू समजायला लागतो. या सर्वामुळे तो दुःखी होतो. त्यामुळे कोणतेही कारण असले तरी माणसाने क्रोधित होऊ नये, इतरांना अपशब्द बोलू नये. ही कथा कशी वाटली आपणाला? जर आपणाला आवडल्यास आपल्या या BUDDHAWANI चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन आपल्या प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये लिहून कळवा. नमो बुद्धाय, जय भीम.